Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, Live 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या आपण आहोत कागल तालुक्यातील बोरवडे गावचे एक आदर्श शिक्षक, आदर्श इतिहासकार, आदर्श लेखक आणि आदर्श वक्ते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाते ते बोरवडे विद्यालयाचे रमेश वारके सर. वेगवेगळी पुस्तके त्यांनी प्रकाशित केलेली आहेत. स्वातंत्र्य लढ्यातील पुस्तके असतील किंवा नवीन युवा पिढीला मार्गदर्शन करणारी काही पुस्तके असतील, अशी विविध पुस्तकांच्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधनाचे, त्याचबरोबर लेखणी रुजवण्याचे आणि वाचन संस्कृती वाढवण्याचे काम केलेले आहे. अशाच एका महान व्यक्तिमत्वाशी आपण आता चर्चा करणार आहोत. सर नमस्कार. वाचन संस्कृती असेल किंवा मध्ये तुमचे लेखनीय स्वरूपाची पुस्तके ते आलेले आहेत, हा प्रवास तुमचा कशा पद्धतीने?
खरं तर गेली 16 ते 17 वर्ष मी साहित्य क्षेत्राशी संबंधित आहे आणि साहित्य क्षेत्रामध्ये मला आणण्यासाठी मला एक दोन नावं घ्यावी लागतील सर्वप्रथम. त्यातलं एक नाव आहे बालसाहित्यिक बाबूराव शिरसाट, जे कोल्हापूरचे आहे, आणि दुसरं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे इतिहास अभ्यासक मुरगुडचे कैलासवासी MD. Ravan. या दोघांच्यामुळं मला खऱ्या अर्थानं या साहित्यामध्ये प्रेरणा मिळाली आणि या दोघांच्यामुळं मी या साहित्य क्षेत्रामध्ये मी आलो.
सर, खऱ्या अर्थाने हे साहित्यामध्ये तुम्ही डझनभर पुस्तके जी लिहिलेली आहेत, याच्यामध्ये तुम्ही गुरुवर्य म्हणून कोणाला म्हणजे मानताय?
मला बाबूराव शिरसाट जे बालसाहित्यिक आहेत, मी आताच उल्लेख केला की खरं तर ते मला नेहमी अगदी दररोज मला सूचना द्यायची की लिहिण्याची तुमची क्षमता आहे, तुम्ही लिहित जा, आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी लिहित गेलो. रावण साहेबांनी मला त्यांच्याबरोबरीनं मार्गदर्शन केलं आणि खरं तर मला साहित्यामध्ये ज्याने पहिल्यांदा आणलं ते म्हणजे बाबूराव शिरसाट यांनी आणलं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सुरुवातीची 4 पुस्तकं लिहिली, जी पालकांच्यावर आहेत, विद्यार्थ्यांच्यावरती आहेत. अशा संदर्भामध्ये पहिली माझी 4 पुस्तकं आली आणि त्याच्यानंतर मग एक मला राहून राहून असा विषय होता, क्रांती लढ्याचा विषय, जो मला कंप्लीट करायचा होता इतक्या वर्षानंतर इतिहास लेखन पूर्ण व्हावं असं. आणि यासाठी मला कैलासवासी मुरगुडचे आदरणीय MD. Ravan साहेब यांनी मार्गदर्शन केलं आणि या दोघांच्यामुळे मी या साहित्य क्षेत्रामध्ये आलो.
आता मोबाईलचं युग आहे, वाचन संस्कृती लोप पावत आहे, अशा क्षेत्रामध्ये नवीन विद्यार्थी कशा पद्धतीनं घडला पाहिजे ते पुस्तके नवीन प्रकाशित केली.
खरं सांगायचं तर माझी आत्तापर्यंत 8-9 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, जी वेगवेगळे विषय मी हाताळलेले आहेत. आता 2 विषय मी असे हाताळलेले आहेत, जस्ट माझी येत्या काही महिन्यांच्या मध्ये या 2 पुस्तकं माझी येत आहेत बाजारामध्ये. त्याच्यात एक पुस्तक असं मी लिहिलेलं आहे, मुलांच्या मोबाईलचं करायचं काय. आता जर बघितलं तर मोबाईलच्या माध्यमातून युवा पिढी असेल, छोटे छोटे विद्यार्थी पण असतील, तर ही एका वेगळ्या दिशेने त्यांची वाटचाल चालू आहे. ना मित्र, ना कुटुंबातील सदस्य, ना आई वडील वगैरे, ना कोणाशी संवाद. तर बारकाईने निरीक्षण केलं तर एका वेगळ्या दिशेने त्यांची वाटचाल दिसते. आणि मग त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी की मोबाईल थांबणं गरज आहे आणि ती का गरज आहे आणि मोबाईल नेमकं काय करतं मानवाच्या जीवनामध्ये, काही चांगल्या गोष्टी पण आहेत पण तितक्याच्या मारक आहेत. आणि मग ही युवा पिढी या मोबाईलमध्ये कशी इंटरेस्टेड झालेली आहे याच्यावरती आधारित मी मुलांच्या मोबाईलचं करायचं काय हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे लवकरच वाचकांच्या हाती लवकरच पडेल. आणि दुसरी माझे पुस्तक जे माझं ड्रीम बुक आहे स्वप्नातलं, ते म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती लिहिलेलं ते मी पुस्तक आहे. की छत्रपती शिवाजी महाराजांनी 14व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून घेतला, स्वराज्याची स्थापना केली. वयाच्या 52व्या वर्षी त्यांचं निधन झालं आणि केवळ एवढं 52 वर्ष लाभल्यानंतर त्यांनी इतके किल्ले घेतले, 360 किल्ले स्वराज्यामध्ये आणले. एवढ्या छोट्या वयामध्ये स्वराज्याची स्थापना केली सगळीकडे मुघल असताना. अगदी छोट्या छोट्या वयामध्ये यश प्राप्त केले शिवाजीराजे. मग आमचं वय आणि शिवाजी महाराजांचं आता बघितलं तर आमची युवा पिढी 14 वर्षामध्ये काय करते, 20 वर्षामध्ये काय करते, 25व्या वर्षी काय करते, या संदर्भामध्ये असा जोड सब्जेक्ट विषय असे संदर्भ मी या पुस्तकामध्ये हाताळलेले आहेत.
त्याचबरोबर तुम्ही इतिहास अभ्यासक आहात. वेगवेगळी पुस्तके तुम्ही इतिहास अभ्यास, स्वातंत्र्य वीरांगना असतील किंवा गारगोटीचा स्वातंत्र्य लढा असेल, अशी विविध पुस्तके माध्यमातून खरा जिवंत जो इतिहास आहे, जो वास्तव जे आहे ते समाजासमोर तुम्ही त्या पुस्तकाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही जी पुस्तकं लिहिताना तुम्ही इतिहासाचा संदर्भ घेते वेळी काही म्हणजे चांगले वाईट तुम्हाला अनुभव आले असतील ते थोडक्यात का सांगा?
खरं तर गारगोटी क्रांती लढ्याचं माझं जे पुस्तक आहे त्याच्यात 3 आवृत्ती ऑलरेडी आलेल्या आहेत. सात हुतात्म्यांची शौर्यगाथा या नावाची ती माझी ऐतिहासिक कादंबरी 110 पानांची. 80 वर्ष झाली या लढ्याला. आणि मग असा प्रश्न होता की हे नेमकं काय आहे, आपण गारगोटीत गेलो की क्रांती ज्योत दिसते, हे नेमकं काय आहे? आणि मग त्याचा थोडासा खुलासा व्हावा, संदर्भ लोकांना मिळावेत म्हणून राधानगर, भुदरगड आणि कागलमध्ये विशेषतः हे जास्तीत जास्त मी कादंबरी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. दुसरं असं आहे की या शौर्यगाथाच्या संदर्भात म्हणजे 7 लोकांचं हौतात्म्य झालं त्या ठिकाणी आणि म्हणून ती क्रांती ज्योत आहे 1942च्या लढाईची ती. आणि देशातला हा पहिल्या जे देशामध्ये भारत देशामध्ये 1942ला 5 लढे झाले, त्या 5 लढ्यापैकी हा गारगोटीचा लढा आहे. खरं तर अनेक बरे वाईट प्रसंग आहेत.
हं, हं.
अगदी मला कळवा जेलमध्ये लढा झाल्यानंतर कळवा जेलमध्ये ती डायरी होती, आता ती लॉक केलेली होती, पण मी काही लोकांचं मला सहकार्य झालं आणि त्या माध्यमातून ते मी संदर्भ बघितले.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
खूप फिरलो, खूप फिरलो.
हं, हं, हं.
मलेशियामध्ये काही या यांचे नातलग आहेत, फॉरेनमध्ये काही आहेत, काही मुंबई किंवा आणखीन पुणे वगैरे भागामध्ये त्यांचे फोटो गोळा करणे वगैरे असं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्या संदर्भामध्ये खूप काही मी 1.5 वर्ष परिश्रम घेतलं आणि 1.5 वर्षाच्या परिश्रमानंतर मग अशा प्रकारची पुस्तकं माझी पूर्ण झाली.
एकंदरीत पहिलं पुस्तक जे तुम्ही लिहिलं गेलं, म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी लिहिलं गेलं आणि साधारण किती वर्षाचा कार्यकाल आहे म्हणजे तुमचा, ज्या माध्यमातून तुम्ही पुस्तक प्रकाशन करत आहात आणि किती आजपर्यंत पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत?
माझी आत्तापर्यंत मी सांगितले तुम्हाला की 9 पुस्तकं प्रकाशित आहेत.
हं, हं.
जस्ट आता प्रस्तावित 2 पुस्तकं येत आहेत, त्यांची नावं पण मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की मुलांच्या मोबाईलचं करायचं काय आणि छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श या नावाची 2 पुस्तकं माझी आता येत आहेत.
हं, हं. हं. हं.
म्हणजे 11 पुस्तकं माझी होत आहेत. एक जवळपास एक डझनाच्या जवळ मी पोहोचलेलो आहे.
हं, हं.
तसा हा माझा प्रवास मी तुम्हाला सांगितलं की 16-17 वर्षाचा माझा प्रवास आहे.
हं, हं.
पहिलं पुस्तक जे मी लिहिलं ते मुळातच विद्यार्थ्यांच्यासाठी लिहिलं की निबंध कसे लिहायचे, वक्तृत्व कसं असावं.
हं, हं. हं.
तिथून मग मला प्रेरणा मिळत गेली शिरसाट सरांची, MD Ravan साहेबांचं मला मार्गदर्शन मिळत गेलं.
हं, हं.
त्याच्यानंतर आणखीन एक मला नाव घ्यावं लागेल, खूप महत्त्वाचं नाव आहे या 2 माणसांच्या बरोबरीनं, ते म्हणजे DK Morse sir, पाटगावचे, अतिशय चांगले साहित्यिक आहेत, मराठीची गाडी अभ्यासक आहेत, जंगल अभ्यासक आहेत.
हं. हं, हं. हं, हं, हं. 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 हं, हं. बरोबर.
तर त्यांनी सुद्धा मला काही मार्गदर्शक सूचना केल्या. तर DK Morse sir जे आहेत, अर्थात त्यांचं नाव दत्ता मोर्चे आहे, दत्ता मोर्चे सरांचं सुद्धा मला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळत गेलं.
हं, हं. हं. हं, हं. ओके. एकंदरीत आता जे संगणकीय युग आहे, अशामध्ये वाचन संस्कृती नवीन विद्यार्थ्यांमध्ये बॅकफूटवरती जात आहे. म्हणजे
बरोबर.
अशा स्थितीमध्ये वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचन रुजलं पाहिजे, पुस्तक त्यांनी वाचावं, त्यासाठी तुम्ही ऑनलाईन स्वरूपात काही पुस्तकं आणलेली आहेत की फक्त म्हणजे आहे त्यामध्ये यासाठी काही प्रयत्न करत आहात का?
खरं सांगतो की काही ऑनलाईन पुस्तकं आहेत, मी माझी पुस्तकं ऑनलाईन आणलेली नाहीत.
हं, हं, हं.
पुस्तकांची मजा कधी आहे, समोर घेऊन वाचण्यात आहे.
एक्झॅक्ट.
आणि मराठीमध्ये नेहमी म्हटलं जातं, आपल्याकडे म्हण पण आहे, वाचाल तर वाचाल.
बरोबर. वाचन. बरोबर.
तुम्ही पुस्तकं जर वाचली, पुस्तकं तुमच्या जीवनाचे मार्गदर्शक आहे.
बरोबर. बरोबर.
पुस्तकामध्ये जो काही संदर्भ असतो तो तुम्हाला संकटातून बाहेर काढणारा असतो.
हं, हं. बरं.
अगदी मोठे मोठे वक्ते जर तुम्ही बघितले तर खूप छान छान पुस्तकं त्यांचे जे आपल्या जीवनाशी संबंधित आपल्याला मार्गदर्शन ठरणारे आहेत.
बरं. बरं.
आणि म्हणून कसं होतं की आता हल्ली ऑनलाईनचा जमाना आहे, पण ऑनलाईनमुळं पुस्तकं वाचायचं म्हटलं की मग मुलांच्या डोळ्यावर परिणाम होणं, परत मोबाईलचे सगळं हे आलं, अशा सगळ्या फॅक्टर्स होत जातात.
बरं. बरोबर. साइड इफेक्ट झाले. बरं.
आणि म्हणून माझी एक विनंती आहे वाचकांना की वाचत राहा, वाचाल तर वाचाल.
आणि वाचायचं जर असेल, तुम्हाला वाचायचं जर असेल, तुमचं जीवन समृद्ध करायचं असेल, ज्ञानानं तुम्हाला समृद्ध व्हायचं असेल, ज्ञानानं मोठं व्हायचं असेल, तर निश्चितपणे तुम्ही वाचलं पाहिजे. आणि तेही प्रत्यक्ष पुस्तकं घेऊन महिन्याला एक पुस्तक खरेदी केले तरी 15-16 पुस्तकं आपली 12 ते 15 पुस्तकं वर्षासाठी होतात. तीच आपली ही खरी संपत्ती असेल, लक्षात घ्या. म्हणून वाचलं पाहिजे. ऑनलाईनपेक्षा प्रत्यक्ष वाचनावरती मुलांनी, पालकांनी किंवा वाचकांनी भर दिला पाहिजे.
अगदी एक्झॅक्ट सर. तर हे होते रमेश वारके सर, ज्याने अनेक वर्ष लेखणीच्या माध्यमातून असेल, पत्रकारितेच्या माध्यमातून असेल किंवा इतिहासकार म्हणून पण त्यांनी म्हणजे काम केलेलं आहे. असं विविध क्षेत्रातून त्यांनी समाजाचे प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. तर अनेक पुस्तकाच्या रूपातून त्यांनी एक नामांकित साहित्यिक म्हणून त्यांनी एक समाजामध्ये वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. तर खऱ्या अर्थाने पुस्तकाने मस्तक सुधारते असं म्हटलं जातं आहे आणि त्यासाठीच त्यांचा प्रयत्न आणि ध्यास आहे की ह्या संगणक युगामध्ये वाचन संस्कृती जी लोप पावत चाललेली आहे ते कुठे ना कुठेतरी समाजामध्ये रुजली पाहिजे, नवीन पिढी, आदर्शवत पिढी घडली पाहिजे. यासाठीच सातत्यानं रमेश वारके सर प्रयत्न करत आहेत. विविध पुस्तके प्रकाशन जेणेकरून समाजाचे प्रबोधन असेच तुमच्या हातून घडू यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला सदिच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.